Welcome, me Harshali happy लाईफमध्ये तुमचं स्वागत करते. सध्या आता मँगोचा सीझन संपत संपत आलेला आहे. आपली मँगो मस्तानी, मँगो बर्फी हे सगळे प्रकार करून झाले असतील. तर आता सगळ्यात शेवट आपण हा मँगोचा व्हेजिटेरियन केक बनवणार आहोत. एकदम छान मस्त स्पॉन्जी झालेला आहे, लहान मुलांचा अगदी आवडता आहे. चला तर मग याची रेसिपी बघूयात कशी आहे ते. यासाठी साहित्य लागणार आहे 1 वाटी बारीक रवा, अर्धी वाटी साखर आणि 4 वेलदोडे. मोठ्या रव्या वापरला यासाठी तरी चालते, पण हे मिक्सरमध्ये नक्की फिरवून घ्या. हे सगळे 3 इन्ग्रेडियंट्स एकत्र करून आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत, बारीक करून घ्यायचे आहेत. साखर छान अशी बारीक झाली पाहिजे. त्यानंतर हे तुम्ही चाळणीने 1 ते 2 वेळा असं चाळून घ्या, व्यवस्थित काही राहिलं नाही पाहिजे. त्यानंतर एक छान पिकलेल्या आंब्याचा असा पल्प काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तो 1 वाटीभर होईल इतका. त्यानंतर हा पल्प मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं दूध टाकून बारीक असा फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर तो आपण तयार केलेल्या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे छान असा एकदम व्यवस्थित. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे एक 40 मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता रवा छान असा फुगलेला आहे. जर का केकसारखा बॅटर तयार झालं नसेल तर यामध्ये थोडंसं दूध तुम्ही वरून ॲड केलं तरी काही हरकत नाही. त्यासोबत याच्यामध्ये मी 3 चमचे बटर मिक्स करून घ्यायचा आहे, छान असं एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी मिक्स केला आहे 1 चमचा बेकिंग पावडर, त्यासोबत 1 चमचा खाण्याचा सोडाही मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये तुम्ही टुटी फ्रुटी जर का तुमच्या मुलांना आवडत असेल तर ती मिक्स करून घेऊ शकता. त्याच्यासोबतच ड्रायफ्रूट्स बारीक करून तेही मिक्स करून घेऊ शकता. काजू, बदाम, पिस्ता हे सगळं मी यामध्ये बारीक करून मिक्स केलं आहे. त्यानंतर केकचं बॅटर तयार झालं असेल तर ते केकच्या टीनमध्ये असं ओतून घ्यायचं आहे. मी इथे कुकरचा डब्बा वापरलेला आहे, त्याला तूप लावून मैदा व्यवस्थित असा भरभरून घेतला आहे. त्यानंतर हे केकचं बॅटर यामध्ये ओतलेलं आहे. हे सगळं करत असतानाच आपण कुकरही प्रीहिटिंगसाठी ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर हा केक बेक होण्यासाठी मी ठेवला आहे साधारण इथे 40 ते 45 मिनिट. त्यानंतर हा केक बाहेर काढायचा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असा तयार झालेला आहे केक. खालूनही छान मस्त ब्राऊन असा कलर आला आहे आणि वरून छान ऑरेंज कलर आला आहे. तुम्ही पाहू शकता किती दिसायला पण एकदम छान दिसतो आणि एकदम स्पंजी फ्लफी तयार होतो, एकदम चविष्ट होऊन जातो. लहान मुलांचा अगदी आवडत आहे. अगदी तयार केल्या गेल्या 5 मिनिटात हा संपून जातो. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की कशी झाली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.